जय जिजाऊ, जय शिवराय मित्र. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत मुघलांचा भारतामध्ये अंत कसा झाला. याचा जर विचार करायचा झाला तर आपल्याला थोडंसं इतिहासामध्ये मागे जावं लागेल. जसं की पृथ्वीराज चव्हाण, महाराणा प्रतापसिंह, छत्रपती शिवाजी महाराजजी यांच्या खूप संघर्षामुळे जे आहे मुघलांचा भारतामध्ये अंत झाला. यामध्ये सर्वात जास्त श्रेय जे आहे मुघलांचा अंत झाला हे छत्रपती शिवाजी महाराजांनाच जाते. आता हे सविस्तर जाणण्यासाठी आता आपण मागे जाऊया. पंधराशे सव्वीस मध्ये जेव्हा बाबरने जे आहे मुघल एम्पायर भारतामध्ये इस्टॅब्लिश केलं, त्यावेळेला त्याने राणा सांगा यांना धोका देऊन जे आहे इथे मुघल एम्पायर इस्टॅब्लिश केलं. ॲक्च्युली त्यावेळेला काय झालं होतं, लोधीचं जे आहे दिल्लीवरती जे आहे आधिपत्य होतं आणि त्यावेळेला त्या लोधींना हटवण्यासाठी जे आहे राणा सांगा यांनी या बाबरला त्याच्यासंग म्हणजे युद्ध करण्यासाठी म्हणजे सोबत घेतलं. परंतु दिल्ली जिंकल्यानंतर बाबरने पूर्ण राणा सांगाला जे आहे धोका दिला आणि दिल्लीवर स्वतःचं आधिपत्य स्थापन केलं आणि स्वतःला भारताचा जे आहे राजा म्हणून त्याने घोषित केलं. अशा प्रकारे भारतामध्ये मुघल एम्पायर इस्टॅब्लिश झालं. पूर्ण मुघलांनी जे आहे भारतामध्ये धोकेधाडी करूनच जे आहे स्वतःचं स्वराज्य निर्माण केलं. पूर्ण क्रूरतेची निशाणी त्यांनी प्रत्येक जागी दाखवली. आणि या बाबरने सुद्धा पंधराशे सव्वीसमध्ये जेव्हा मुघल एम्पायर इस्टॅब्लिश केलं, पंधराशे अठ्ठावीसमध्ये त्याने डायरेक्ट म्हणजे हिंदू लोकांची जिथे आस्था होती अयोध्याचं जे राम मंदिर आहे, पहिले त्याने काय केलं, अयोध्याचं राम मंदिर तोडलं आणि तिथं बाबरी मस्जिद बांधली. पहा म्हणजे किती धर्म वेडं होतं त्याला. अशा प्रकारे बाबरने खूप सारे असे हिंदू मंदिर पाडले त्यावेळचे. आता कदाचित इतिहासामध्ये त्याचे पुरावेसुद्धा सापडत नाहीत आणि त्याचे अवशेष आता कुठं कुठं मिळाले जुन्या मंदिराचे. त्यामुळं आपण आता आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटचा जे आहे त्याचे साथ घेऊन आपण मंदिर शोधत आहोत मित्र. पंधराशे सव्वीस नंतर सतत मुघलांचं जे आहे भारतामध्ये आधिपत्य होतं. परंतु एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जे आहे शिवनेरी किल्ल्यावरती झाला. तिथून स्वराज्याचं पहिलं पाऊल जे आहे सुरू झालं. छत्रपती शिवाजी महाराज जसे जसे मोठे होत गेले, मासाहेब जिजाऊ यांना अतिशय सुंदर अशी शिकवण दिली छत्रपती शिवाजी महाराजांना. छत्रपती शिवाजी महाराजांनी चौदाव्या वर्षात तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं आणि तिथून सोळाशे शहात्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड किल्ल्यावरती त्यांचा जे आहे राज्याभिषेक झाला आणि तिथे ते छत्रपती शिवाजी महाराज बनले. आणि तोच क्षण आहे की त्यावेळेला मुघलांना मिरची लागली मित्र. आणि मुघल मग पूर्ण अटॅक करण्याचा प्रयत्न करायचे, छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्याचा प्रयत्न, स्वराज्य जे आहे पूर्ण खतम करण्याचा प्रयत्न त्यांचा चालू होता, परंतु ते जमलं नाही. छत्रपती शिवाजी महाराज असं व्यक्तिमत्व होतं की जसे जसे ते पुढे जायचे तसं तसं त्यांचं स्वराज्यामध्ये सैन्यबल, सगळं काही त्यांचं वाढत गेलं. त्यानंतर सोळाशे ऐंशीमध्ये खूप दुःखदरित्या जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं. त्यानंतरही मुघलाविरुद्ध लढा चालूच होता. सोळाशे ऐंशी नंतर छत्रपती संभाजी महाराज आले. छत्रपती संभाजी महाराजांनी तर मुघलांच्या एवढं नाकात दम आणलं होतं की रात्र रात्र जे आहे औरंगजेबला झोप नव्हती, इतकं भयानक. त्यानंतर त्यांचाही धोकेधाडी होऊन जे आहे त्यांचा जे आहे शहीद झाले छत्रपती संभाजी महाराज. त्यानंतर राजाराम महाराज आले आणि राजाराम महाराजांनंतर छत्रपती शाहू महाराज आले. म्हणजे तो काळ होता सतराशे वीसचा, जो छत्रपती शाहू महाराजांचा होता. त्यावेळेला त्यावेळेला मराठा एम्पायरचे सेनापती होते बाजीराव पेशवा. त्यांना थोरले बाजीराव सेनानायक अशी सुद्धा पदवी होती. सतराव्या शतकाच्या अठरा ऑगस्ट म्हणजे सुरुवातीलाच त्यांचा जन्म झाला. एकोणीस वीस वर्षाचे होते ते जेव्हा सेनापती झाले. त्यांचा वडिलाचा मृत्यू झाल्यामुळे ते सेनामध्ये आले आणि सेनापती झाले. आज आपण या सेनानायक म्हणजे प्रथम बाजीराव पेशवा यांची पूर्ण माहिती घेऊया या व्हिडिओमध्ये. आता तुम्हाला सांगतो मित्र, बॉलिवूडने आता सर्वप्रथम तुम्हाला सांगतो मित्र, बॉलिवूडने जे बाजीराव मस्तानी पिक्चर काढला अतिशय बोगस. हे इतका वीर व्यक्ती होता, एवढ्या मोठ्या व्यक्तीला ज्यांनी एकेचाळीस लढायापैकी एकेचाळीसला एकेचाळीस लढाया जिंकल्या. एकोणीस वीस वर्षाचा हा एक व्यक्ती समजा दिल्लीला जेवढं मुघल एम्पायर पॉवरफुल होतं तरी सुद्धा दिल्लीला काबीज करणारा हा व्यक्ती, ज्याने तीन दिवसामध्ये पुण्यामधून दिल्लीपर्यंत जे आहे घोडासवारी करून तिथं गेले आणि दिल्लीला म्हणजे जे मोहम्मद शाह रंगीला होता औरंगजेबचा नाती, त्याच्या नाकात दम आणला होता. अशा एवढ्या थोर व्यक्तीला एक पूर्ण लव्ह स्टोरीसाठी सीमित करून टाकलं. किती म्हणजे किती लाजीरवाणी गोष्ट आहे बघा मित्र. एवढंच नव्हे तर ब्रिटनच्या डिफेन्स स्टडी कोर्समध्ये या थोर व्यक्तीचं म्हणजे प्रथम बाजीराव पेशव्याचं जे आहे चॅप्टर शिकवले जातात. म्हणजे हे किती वीर होते त्यावेळेला. म्हणजे त्यांची जे चतुरता, त्यांची लढाई कौशल्य, त्यांचे निर्णय घेण्याची क्षमता किती ग्रेट होती. म्हणजे तेव्हाच तर हे ब्रिटनचे लोक या सेनापतीबद्दल तिथे शिकवतात. भारतामध्ये निझाम, बगश, पोर्तुगीज, मुघल अशा जे सत्ता होत्या या सत्तांना पूर्ण त्याने खतम केलं होतं. आणि भारतातल्या जे जुन्या सत्ता होत्या जसे इंदोरची सत्ता, पुण्याची सत्ता, या सत्तांना पुनर्जीवित करून भारतामध्ये हिंदवी स्वराज्य अजून मजबूत त्यांनी बनवलं. हाच तो सेनापती आहे मित्र ज्यांनी ताजमहलमध्ये घोडे बांधले होते. यांनी वाराणसीमध्ये एक घाट बांधला, त्यांच्या नावाचा आजही घाट तो तिथे दिसतो. आणि कच्छमध्ये एक काचाचं महल बनवलं. दिल्लीमध्ये मित्र हो बिर्ला टेम्पलमध्ये आजही त्यांची मूर्ती दिसते. अतिशय पराक्रमी असा हे योद्धा होता. पंधराशे वीस पासून बाजीराव प्रथम जे आहे मराठा एम्पायरमध्ये सरदार आले होते. त्यापासून त्यांच्या लढाया सतत मुघल, बगश आणि निझामासंगे सतत लढाया चालल्या. पंधराशे अठ्ठावीसमध्ये मराठा पंधराशे अठ्ठावीसमध्ये मराठा एम्पायर अतिशय पॉवरफुल होता. पंधराशे अठ्ठावीस ते पंधराशे पस्तीसपर्यंत खूप लढाया चालल्या, जसं की मुघल, बगश आणि पोर्तुगीज पूर्ण जे आहे घुटण्यावर टेकवले होते बाजीराव प्रथम यांनी. मुघल त्यामुळे भिले आणि मुघलाचा जे राजा होता, जे औरंगजेबचा नाती मोहम्मद शाह रंगीला, याला वाटलं आता तो भिला. मग त्याला काय वाटलं, आता युद्ध टाळण्यासाठी काहीतरी मोठेपणा द्यावा लागेल. त्यावेळेला त्याने काय केलं, बाजीराव प्रथम यांना दिल्लीला बोलवलं आणि दिल्लीमध्ये बोलवल्यानंतर त्याने जे आहे डिप्टी गव्हर्नमेंटची पदवी दिली त्याला भिवून. मग त्यावेळेला बाजीराव प्रथम यांना खूप सारं सोनं नाणं दिलं, हे दिलं आणि बाजीराव प्रथम यांना म्हणजे लढाईपासून मुक्त होण्यासाठी त्याने असं बनावटी एक कारभार केला आणि माघारी एक षडयंत्र पण केलं. माघारी काय केलं त्यानं, आग्र्याचा जे गव्हर्नर होता शादात खान, त्याला दीड लाख सेना घेऊन जे आहे बाजीराव प्रथम यांना मारण्यासाठी गेले. अशा प्रकारे मोहम्मद शाह रंगीलाने जे आहे बाजीराव प्रथम यांना धोका दिला आणि शादात खानला जे आहे मराठा एम्पायरला म्हणजे बाजीराव प्रथमला मारण्यासाठी जे आहे तिकडून आग्र्याहून पाठवलं समजा. तिथून गेल्यानंतर ते मराठा एम्पायर संघ लढाई करण्यासाठी आला, परंतु त्या ठिकाणी जे आहे पहिले आपले पिलाजी आप्पा आणि मल्हारराव होळकर हे सेनापती जे आहे अतिशय चतुर होते, ते तिथे युद्ध करायला गेलेच नाही. त्यामुळे जे आहे शादात खान थकला आणि पुन्हा आग्र्याकडे वापस गेला आणि त्याने मेसेज पाठवला मोहम्मद शाह रंगीला केला की बा मराठा एम्पायर न लढताच आपल्या संघ हारली, ते युद्ध करायला आलीच नाही. अशा प्रकारे ते वापस गेला. परंतु ते आग्र्याला जेव्हा गेला, तिकडून जे दिल्लीला जाण्यासाठी आग्र्याकडे गेला, आग्र्याला दोन तीन दिवस त्याचा मुक्काम पडला. त्यावेळेला जे आहे बाजीराव प्रथम यांना कळालं की बाबा ते तिकडे थांबलेलं आहे. मग बाजीराव प्रथम यांनी काय केलं, अठ्ठावीस मार्च सोळाशे सदतीस मध्ये जे आहे पुण्याहून काही सैनिक घेऊन जे आहे दिल्लीकडे ते गेले आणि दिल्लीकडे गेल्यानंतर तीन दिवसामध्ये पुण्यापासून जे आहे दिल्ली गाठली आणि दिल्लीला पूर्ण बंधक बनवलं त्यावेळेला. कारण त्याला त्या कारण त्यांना कळाले की आता शादात खान दीड लाख सेना घेऊन आग्र्याला आहे. त्यावेळेला मोहम्मद शाह रंगील्याच्या जे आहे खालची जमीन हटली होती. तो इतका भिला की त्याला वाटलं आता अफगाणिस्तानला आपण जावं. परंतु त्यावेळेला तीन दिवसानंतर पुन्हा बाजीराव प्रथम जे आहे पुन्हा आपल्या पुण्यामध्ये आले. त्यावेळेला मोहम्मद शाह रंगीलाला कळाले की मराठा एम्पायर खूप पॉवरफुल आहे, ते कधीही आपल्याला चॅलेंज करू शकतात. त्यावेळेला त्याच्या मनात दचकी बसली. परंतु बाजीराव प्रथम छत्रपती शाहू महाराजांना नेहमी म्हणायचे की जे रणांगणात आपण जोपर्यंत मुघलांना हरवणार नाही तोपर्यंत आपण नाही असं समजून चालायचं. मग काय झालं, चोवीस डिसेंबर सोळाशे सदतीस मध्ये जे आहे बाजीराव प्रथम यांनी दिल्लीकडे स्वारी घेतली. आता मुघलांना चक्क रणांगणामध्येच हरवायचं. त्यावेळेला त्यांनी काय केलं, चिमाजी आप्पांना दहा हजार सैनिक देऊन दख्खनच्या सुरक्षेसाठी ठेवलं पुण्यामध्येच आणि ते निघून गेले दिल्लीकडे ऐंशी हजार सेना घेऊन. आणि त्यावेळेला मुघल, बगश, पोर्तुगीज या सर्व सत्तांना जे आहे पूर्णतः यांच्या माना झुकवल्या. त्यावेळेला बाजीराव प्रथम यांचं खूप जास्त स्वागत झालं. दिल्ली पूर्ण त्यांनी काबीज केली. मुघल, बगश, पोर्तुगीज आणि निझाम या सर्व सत्ता खतम करून टाकल्या त्यांनी. तर अशा प्रकारे मित्र हो मुघलांचा भारतामध्ये अंत झाला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ चांगला वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे व्हिडिओ मी नेहमीच तुमच्यासाठी अपडेट करत राहिलो पाहिजे. माझं प्रोत्साहन वाढवा मित्र.
तर हा व्हिडिओ इथेच एंड होतो. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव.